स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या सहा पाण्याच्या टाक्या, CETP plant आणि 488 कोटीच्या भुयारी गटार योजनेच्या कामाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुक्रवारी पार पडणार आहे. इचलकरंजी शहर हे रोल मॉडेल बनवण्याच्या उद्दिष्टानं सध्या शहराची पावलं पडू लागली आहेत. नागरिकांना स्वच्छ मुबलक पाणी तसंच सुखसुविधा मिळाव्यात यासाठी राज्य सरकारकडून महापालिकेला मोठ्या प्रमाणात निधी दिला जातोय. त्याच अनुषंगानं शहरातल्या पाण्याच्या टाक्या, अंडरग्राऊंड गॅस पाईपलाईन, स्वच्छ शहर सुंदर शहर ही कामं महायुतीच्या माध्यमातून करण्यात येत आहेत. शहरातील नव्यानं बांधण्यात आलेल्या शहापूर पोलीस ठाण्याचं उद्घाटन तसंच पोलिसांना राहण्यासाठी नव्यानं बांधलेल्या घरकुलाचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. तसंच त्याच दिवशी भाजपाचा मोठा कार्यकर्ता मेळावाही होणार आहे. हा सर्व कार्यक्रम शुक्रवारी 23 मे रोजी होणार आहे. इचलकरंजी शहरातील विविध विकास कामांचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे.